नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण टोमॅटो लागवडीनंतर दहाव्या दिवशी व्हिडिओ तयार करत आहोत. आपण या गेल्या दहा दिवसामध्ये दोन ड्रिंचिंग केलेले आहेत आणि एक फवारणी झालेली आहे. फवारणी कोणती घेतलेली आहे आणि ड्रिंचिंग कोणते घेतलेले आहेत आणि आपण कसं नियोजन केलं या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जर मल्चिंग पेपर व्यवस्थित बसलेला असेल, रोपाची लागवड जर व्यवस्थित झालेली असेल ना, तर कमी खर्चामध्ये आणि कमी कष्टामध्ये रोपं एक नंबर ग्रीप घेतात. कारण बऱ्याच जणांचं काय असतं, मल्चिंग पेपरला खड्डे जास्त असतात, पेपरच्या आतमध्ये गरम हवा होऊन बऱ्याच जणांचं रोपं जाण्याची भीती जास्त प्रमाणात झालेली असते आणि बऱ्याच जणांची रोपं जातात ही. मग अशा वेळेस आपण जर पेपर काळजीपूर्वकरित्या जर टाकलेला असेल, बेड व्यवस्थित जर केलेला असेल तर आपल्याला कुठल्याच गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही. अतिरिक्त आळवण्या, ड्रिंचिंग वगैरे काही घेण्याची आवश्यकता पडत नाही. कमी ड्रिंचिंगमध्येच आपले झाडं खूप ग्रीपमध्ये चांगले लागायला चालू होतात. तुम्ही माझ्या बाजूला फोटो पाहताय, या पद्धतीने आपला प्लॉट वाढलेला आहे. आणि सविस्तर जे काही प्लॉटची माहिती आहे ते आपण व्हिडिओ चालू असतानाच आपण जे काही ड्रिंचिंगचं नियोजन केलेलं आहे हे सांगत सांगत प्लॉट पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की जी की होलची साईज आपण तीन इंच, दोन इंच आणि दीड इंच घेतली होती, या तिन्हीमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीचा बदल दिसला आणि कोणत्या होलचा जास्त आपल्याला फायदा झाला या संदर्भात सविस्तर माहिती आपली पुढे राहणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर तुम्ही बघू शकता आज आपल्या प्लॉटला दहावा दिवस पूर्ण आहे. ही जी बुडात ते पाणी येते मित्रांनो, ह्याच्यावर नागाळी थोडीशी नर्सरीमधून चाललेली होती. नागाळी आपण ते कंट्रोल झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता नागाळी त्यावेळेस मिळाली, पण हे नर्सरीमधले जे पानं येतात त्याच्यावर नागाळीचा अटॅक झालेला होता. नर्सरी चालकांना माझी एक विनंती आहे की तुम्ही नर्सरीमध्ये व्यवस्थितरित्या काळजी घ्या, जेणेकरून शेतकऱ्यांना रोपं जर चांगली गेली ना तर अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत नाही. कारण काय असतं, हे बुडातले पानं जर असे डॅमेज झाले तर ही रोपटं लहान आहे, ह्याला जे काही अन्न तयार करायचे पानाद्वारे प्रकाश संश्लेषणाच्या मार्फत, त्यामध्ये पानं अशी जर डॅमेज झाली तर त्याला अन्न तयार करण्यामध्ये खूप मोठे अडथळे येतात. आपला शेंडा व्यवस्थितरित्या वरती वाढल्यामुळं कुठल्याच गोष्टीचा आपल्याला प्रॉब्लेम आलेला नाही. आणि आपण जे काही ड्रिंचिंग दिली त्या मित्रांनो, त्याचे जे बेनिफिट आहे तुम्ही बघू शकता. खोडाचा स्टंप पण किती चांगल्या पद्धतीने बनत आहे आणि ह्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. तुम्ही बघू शकता फुटीला पण झाड लागायला चालू झालेलं आहे. फक्त आपण दोन ड्रिंचिंग घेतलेले आहेत. तर सर्वात प्रथम जी पहिली ड्रिंचिंग आपली झालेली होती त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा सुडोमोनास आणि रूटमॅक्स जे की माफेड कंपनीचं मिळतं, ह्युमिक ॲसिड असतं ते, आणि त्यामध्येच आपण आर सी एफ कंपनीचं मायक्रोला घेत होतो. मायक्रोला म्हणजे त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट मिक्स असतात मित्रांनो, स्वस्त आहे, साधारण साडेतीनशे रुपये लिटर मिळतं. ह्याचं आपण मिक्स कॉम्बिनेशन घेतलं होतं. ह्याचे जे काही डोस आहेत खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टाकलेले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. तुम्ही बघू शकता डबल ड्रिपचं नियोजन आहे आपलं मित्रांनो. ह्या ठिकाणी एक ड्रिप आहे आणि इकडे एक ड्रिप आहे. डबल ड्रिप केल्यामुळं हे हॉरिझॉन्टल पद्धतीमध्ये मित्रांनो बेड आपला भिजतोय. कारण सिंगल जी ड्रिप असेल सिंगल, तर ते काय होतं, ह्याच ठिकाणी पाणी पुरून ह्याच ठिकाणी खाली मुरायला चालू होतं, बाजूच्या रोपांना मिळत नाही. आणि असं डबल जर ड्रिप टाकलेलं असेल तर ते हॉरिझॉन्टल पद्धतीने भिजल्यामुळं ह्या कडेपर्यंत बघू शकता तुम्ही ओलावा येतोय, जेणेकरून मुळी जी आहे जे पुढं पुढं रन करणार आहे ते मुळीला वाढण्यामध्ये खूप मोठा बेनिफिट होतो. आणि मुळीची जेवढी वाढ जास्त होईल तेवढं रोप फास्ट उचलायला चालू करत असतं. कारण पाणी खतापेक्षा आणि तुमच्या ड्रिंचिंगपेक्षा महत्त्वाचं त्याला पाणी आहे मित्रांनो. पाणी जर त्याला प्रॉपररित्या जात असेल, अतिरिक्त पाणी पण नको आहे, जास्त पाणी झालं तर ते आपल्याला त्रास करणारच असतं, अतिरिक्त पाणी पण नको आहे. काळजीपूर्वक त्या जर पाण्याचं नियोजन झाल्यास आपल्याला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही.
तर हे आहेत आपले तीन इंच साईजचे होल. तर त्याच्या बाजूचा दुसरा जो बेड आपला आहे हे ह्या ठिकाणी पाहू शकता, हे दीड इंच साईजचे होल आहेत मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खोडावर काय प्रमाणात तुम्हाला परिणाम झालेला दिसतोय. आता हे पेपरच्या आतमध्ये जे गरम हवा काय येत असते ना, या ठिकाणी बघा तुम्हाला लागते ते दिसत असेल समोर, त्याचं खोडाला भाजायला चालू करतं. हे खोडाला भाजल्यामुळं जी की खोडाचा बुंदा बनायला पाहिजे आणि त्यानं जे काही अन्न जमिनीतनं घेऊन वरी झाडाकडे सप्लाय करायला पाहिजे आणि स्वतःची मजबूती करायला पाहिजे, ह्याच्यामध्ये थोडेसे अडथळे येतात. त्याच्याच विरुद्ध आपण तीन इंच साईजचाच होल बघितलं मित्रांनो. तर ह्या ठिकाणी बघा तुम्हाला कसला तसला प्रॉब्लेम जाणवत नाही, कारण होल मोठा असल्यामुळं बाजूला सर्व गरम हवा निघून जाते आणि झाडाला प्रॉपररित्या ते लागू व्हायला चालू करतं. शेंडा व्यवस्थितरित्या राहतो, कारण अन्न महत्त्वाचं वरती जायचं म्हणल्यानंतर खोड आपलं डिस्टर्ब नाही झालं पाहिजे, हे प्रॉब्लेम होतात. या ठिकाणी बघा तुम्ही, तुम्हाला चट्टे पडल्यासारखे दिसतात त्याच्यावर गरम, कारण हे रोप लागवड करते वेळी काय होतं, एकदम पेपरच्या कडेला जर लागलं तर गरम हवामधनं यायला चालू करते. आता सकाळी साडेआठचा टाईम आहे, तरी पण गरम हवा त्यातनं आपल्याला थोडी थोडी जाणवते, कारण उन्हाळ्याची दुसरे टेम्परेचर वाढायला चालू असतं. आपण पेपर तरी चांगल्या कंपनीचा वापरलेला असल्यामुळे मित्रांनो आपल्याला जास्त प्रॉब्लेम आलेला नाही. तीस मायक्रॉनचा पेपर आहे हा, आठ महिने गॅरंटी आहे. आपण एक एक वर्षापर्यंत पेपर काढत आहेत. आता हा बेड जर एकदा केला ना तर दोन दोन पीक तीन तीन पीक आपले कंटिन्यू याच बेडवर आपण करत असतो. यामध्ये आपण दुसरी सर्वात महत्त्वाची ड्रिंचिंग केली ती मित्रांनो सत्तावीस चौदा आठ नावाची ग्रेड येते झेटॉल कंपनीची, म्हणजे नागार्जुनचाच ग्रुप आहे तो, फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावानं कंपनी आहे. स्पेशल टोमॅटोची ग्रेड येते, त्याची ड्रिंचिंग आपण प्रति लिटर पाणी चार ग्राम याप्रमाणे केली होती. झाडाची आपल्याला जास्त मित्रांनो हाईट करायची नाही, झाड आपलं बनत बनत वर गेलं पाहिजे अशा हिशोबाने आपण ते आहे, कारण त्याच्यामध्ये कसं सायट्रिक ॲसिड मिक्स असतं, मातीचा पी एच पण ते बॅलन्स करतं आणि विथ मायक्रोन्युट्रिएंट मिक्स असणारी ग्रेड आहे. स्पेशल टोमॅटो पिकासाठीच त्याचं तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याचे रिझल्ट पण चांगले मिळतात. मागच्या वर्षी पण आपण ते वापरलेलं होतं, त्याचं जे काय प्रमाणे खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टाकलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. ते एक आपली ड्रिंचिंग झाली होती. आणि फवारणीमध्ये आपण काय केलं होतं, इमिडा आणि लॅमडा मिक्स असणारं औषधाचं फवारणी घेतली होती. एनोएक्सा नावानं विलवूड कंपनीचं मिळतं, किंवा वेगवेगळं इमिडा आणि लॅमडा तुम्ही मिक्स जरी केला आणि तो जरी फवारणी करून वापरला तरी चालतं. तर जे काय प्रमाणे खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. त्यामध्येच आपण बॉन्ड, विलवूड कंपनीचं बॉन्ड एक मिळतं, ते मिक्स करून टाकलं होतं, कारण त्यामध्ये बीटा स्टेरॉइड आणि सिग्मा स्टेरॉइड असे दोन स्टेरॉइड असतात. रिझल्ट त्याचे चांगले आहेत. टेम्परेचरला वातावरणाच्या विरोधामध्ये झाडाला काम करण्यामध्ये ती खोटे खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. जे काही पिकामध्ये नैसर्गिक एन्झाईम दिलेले असतात निसर्गता, ते ॲक्टिव्ह करण्याचं काम ते बॉन्ड नावाचं जे औषध आहे ते करतं. बीटा स्टेरॉइड आणि सिग्मा स्टेरॉइड नावाने मिळतं, म्हणजे मिक्स घटक त्यामध्ये असतो. तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, ते रिझल्ट सुंदर आहेत. इथपर्यंत आपला ड्रिंचिंग आणि फवारणीचा विषय पूर्ण झाला. आता मागच्या व्हिडिओमध्ये तो तुम्हाला म्हणलो होतो मी की या प्लॉटमध्ये आपण ज्यावेळेस सोयाबीनच्या अगोदर आपलं अद्रक पीक होतं, तर त्या अद्रकीमध्ये आपल्याला निमॅटोडचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात जाणून आलेला होता. त्यामुळे निमॅटोड नियंत्रणासाठी आपण या प्लॉटमध्ये काळजी घेणार आहोत. तर आपण केमिकल आणि जैविक ह्या दोन्ही गोष्टीचा वापर आपला ह्यामध्ये राहणार आहे. केमिकलमध्ये आपण काय करणार आहोत, बायर कंपनीचं जे वेलम वेलम प्राईम नावाचं निमॅटोडसाठी औषध येतं, ज्यामध्ये फ्लुओपायरम नावाचा टेक्निकल घटक असतो. तुम्ही लुना एक्सपिरियन्स वापरत असाल, जे की भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी आपण फवारणी करत असतो, त्याच्यामध्ये हाच टेक्निकल घटक येतो. हे एकशे पंचवीस मिली प्रति एकर याप्रमाणे आपल्याला पाण्यामध्ये मिसळून ड्रिंचिंग करायचे आहे, जेणेकरून कसं असतं मुळाच्या कार्यक्षेत्रामध्ये पेरटा पडल्यानंतर त्याचा रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. आपल्याला अडीचशे एम एल प्रति एकरचा डोस असतो मित्रांनो, पण आपण ड्रिंचिंगमध्ये एकशे पंचवीस मिली प्रति एकर याप्रमाणे वापरणार आहोत. त्याच्यामागचं कारण हे औषध जरा थोडंसं हार्ड आहे. टेम्परेचरमध्ये काय होतं, जर पिकावर त्याचा साईड इफेक्ट झाला तर मग रोपं आडवी पडण्याची भीती असते, त्यामुळे आपण प्रमाण कमी करून घेऊन वापरत आहोत. उरलेलं जे औषध आहे ते आपण ड्रिपच्या माध्यमातून जमिनीमध्ये सोडून देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपण निमॅटोड नियंत्रणासाठी पॅसिलोमायसिस जे काही जैविकमध्ये बॅक्टेरिया मिळतात ते पण आपण वापरू शकतो, त्याचे पण रिझल्ट सुंदर आहेत. खूप कंपन्याचं मिळतं हे, त्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून रात्रभर ठेवून काउंट वाढवून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं असतं. रिझल्ट ते सर्वोत्तम मिळतात. निमॅटोड नियंत्रणासाठी मित्रांनो जैविक आणि सेन आणि रासायनिक दोन्हीचा आपल्याला वापर करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्याचं नियंत्रण वेळीच झाल्यास आपण जे काही अन्नद्रव्य जमिनीच्या माध्यमातून पिकाला देतोय ते घेण्यामध्ये पिकाला कुठल्याही पद्धतीचा अडथळा येत नाही. या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. मित्रांनो खर्च कमी करा, खर्च जास्त करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त आपल्याला पिकाची वाढ आणि त्याची आवश्यकता बघूनच खर्च करायचा आहे आणि काळजीपूर्वकरित्या वेळेत तुम्ही नियोजन केल्यास पिकाची वाढ जोमदार राहते. या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आपण याच पद्धतीनं मागचे दोन तीन प्लॉट डेव्हलप केलेले होते, तोच नमुना म्हणून तुमच्यासाठी आपण वैयक्तिक हा आपला जो प्लॉट आहे ह्याचं नियोजन करून तुमच्यासमोर आणलेला आहे. या पद्धतीनं नियोजन करून तुम्ही तुमचा प्लॉट डेव्हलप करू शकता. महत्त्वाचं मित्रांनो, टोमॅटो पिकाचं व्यवस्थापन असू द्या नाही तर इतर कोणत्याही पिकाचं व्यवस्थापन असू द्या, महत्त्वाचे सुरुवातीचे जे काही दिवस असतात आणि जे बेसिक नियोजन असतं ना, बेड व्यवस्थित करणं, मल्चिंग पेपरचा वापर करणं, याच्यामध्ये खूप काळजीपूर्वकरित्या लक्ष देणं खूप आवश्यक असतं. बरेच जण ह्याच गोष्टीमध्ये मित्रांनो घोळ होतोय. बरेच जण सुरुवातीचे जे काही नियोजन असतात ना ह्याच्यामध्ये लक्ष देत नाहीत. अपूर्ण नियोजन आणि चुकीच्या पद्धतीनं सगळं प्लॅनिंग केलेलं असल्यामुळे अतिरिक्त खर्च वाढतो आणि ज्यावेळेस रेट टोमॅटोचे डाऊन राहतात त्यावेळेस पछतावा करण्याची वेळ येते. जेवढ्या कमी खर्चामध्ये आपला प्लॉट डेव्हलप होईल तेवढा आपला फायदाच आहे मित्रांनो, कारण रेटची शाश्वती नसते, रेट कमी जास्त होत असतात. अधिकाधिक उत्पादन काढायचे म्हणजे जास्तच खर्च करावा लागतो असं काही नाही. आपल्याला कमी खर्चामध्ये प्लॉटचं प्रॉपर नियोजन करून त्याच्यामध्ये सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक तिन्ही पद्धतीचा अवलंब करून आपल्याला प्लॉट डेव्हलप करायचा आहे. या पद्धतीनं नियोजन धरायचं आहे. तर या पद्धतीने नियोजन करून तुम्ही तुमच्या टोमॅटोचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करू शकता. जास्तीचा खर्च करण्याची पण आवश्यकता नाही आहे. बेसिक गोष्टीची काळजी घ्या, त्याचं स्ट्रक्चर जे आहे फाउंडेशन त्याच्यावर व्यवस्थितरित्या लक्ष देऊन जर तुम्ही नियोजन केलं असल्यास अतिरिक्त ड्रिंचिंग किंवा अतिरिक्त फवारणी घेण्याची तुम्हाला आवश्यकता पडत नाही आणि रोपं दगावण्याची पण आपल्याला भीती जास्त प्रमाणात पडत नाही. मल्चिंग पेपर व्यवस्थित बसलेला असेल आणि चांगला गुणवत्तेचा मल्चिंग पेपर असेल तर तुमचं बराचसा ताण कमी होऊन जातो आणि आपल्या पिकाची वाढ व्यवस्थितरित्या होते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत तरी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावाचा लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.